गडचिरोली. लेखक-सदासूत डॉक्टर संजय सदाशिव शिवदे, लोणंद. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, गडचिरोली. मित्र हो, नमस्कार. 1 ऑक्टोबर 2023ला आम्ही सगळे गडचिरोली इथं आयोजित केलेल्या फ्री सर्जरी कॅम्पसाठी रवाना झालो. मी नेहमी सांगतो की हा कॅम्प म्हणजे गडचिरोली तीर्थयात्रा असते. आमचे कर्मयोगी डॉक्टर अभय आणि राणी बंग, विठ्ठल रखुमाई यांचं दर्शन होतं. प्रत्येक वेळी नवीन विचार, आनंद आणि एनर्जी घेऊन आम्ही आपापल्या घरी परत येतो. आम्ही म्हणजे एक team, surgeons, gynaecologist, anaesthesiologist, urosurgeon, plastic surgeons, assistants, साधारणपणे आम्ही 18 जण असतो. गडचिरोली इथं जाण्याचं हे 21वं वर्ष. दरवर्षी 2 वेळा, मार्च आणि सप्टेंबर. यंदासुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून ऑक्टोबर कॅम्पमध्ये विविध प्रकारची जवळपास 90 ऑपरेशन्स केली. त्यातली 80% ऑपरेशन्स मेजर ऑपरेशन्स होते. सर्जिकल स्ट्राईक संपल्यानंतर जंगल सफारी असतेच. यावेळी आम्ही चंद्रपूरला प्राचीन वाडे आणि देवळं पाहायला गेलो होतो. 5 ऑक्टोबर रोजी आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. संध्याकाळी उशिरापर्यंत सगळेजण आपापल्या घरी पोहोचले. नंतरही सर्चमधून मला रोज नियमितपणे फोन येत होते. सगळे रुग्ण स्टेबल होते. अचानक 12 ऑक्टोबरला फोन आला की एका रुग्णाला आतड्याला तिढा पडला आहे आणि त्याचं ताबडतोब पुन्हा एकदा ऑपरेशन करावंच लागेल. फोन दुपारी साधारण 4:30च्या दरम्यान आला. मी लंच करत होतो. अजून एक इमर्जन्सी ऑपरेशन करायचं होतं, ते उरकलं. तातडीनं विमान बुकिंग हवं होतं. मी, माझा भाऊ डॉक्टर विद्याधर आणि डॉक्टर सचिन अशी टीम तयार झाली. अम्मा म्हणजे डॉक्टर राणी बंग यांच्याशी बोलणं झालं. माझे गुरु डॉक्टर रवींद्र ओरासर यांच्याशी चर्चा केली, त्यांचे आशीर्वाद घेतले. लोणंदमधून निघायला जवळजवळ 7:30 वाजले. रात्रीची 12ची फ्लाईट बुक केली. ती त्या दिवशीची सर्वात लवकरची फ्लाईट होती. योग्य वेळेत विमानतळावर पोहोचलो. फ्लाईट वेळेत निघाली. पहाटे 2 वाजता विमानतळावरून बाहेर आलो. आमच्यासाठी सर्च संस्थेनं एक भाड्याची कार बुक केली होती. नागपूरहून गडचिरोली 180 किलोमीटर आणि पुढं 18 किलोमीटर सर्च या संस्थेत असा प्रवास होता.
अगोदरच कारच्या ड्रायव्हरचं नाव, फोन नंबर त्याने पाठवला होता. बाहेर आलो, ड्रायव्हरला फोन केला, लगेचच तो आला. ड्रायव्हरच्या शेजारी डॉक्टर सचिन, मी आणि विद्याधर मागं बसलो. नेहमीप्रमाणे ड्रायव्हरची चौकशी केली. झोप झाली आहे का, गडचिरोलीचा रस्ता माहिती आहे का, वगैरे वगैरे विचारलं. सगळी अपेक्षित उत्तरं मिळाली. आम्ही खुश होतो. 15 ते 20 किलोमीटर झाल्यावर मुख्य रस्त्याला आम्ही लागलो. रस्ता खूप छान होता. 20 वर्षात हा खूप मोठा फरक पडला आहे. हल्ली ट्रॅफिक पण थोडंसं वाढलेलं होतं. मध्येच एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. मस्तपैकी चहा घेतला. ड्रायव्हरनं तोंड धुतलं, फेसवॉश घेतला. आम्ही गाणी लावली. ड्रायव्हर जागा राहावा यासाठीच्या अशा क्लुप्त्या आम्ही लढवत होतो. रस्ता आता एकाकी पडला होता. ट्रॅफिक कमी होतं. थोडं पुढं गेलो तर गाडी सरळ रस्त्यावर वळणं घेऊ लागली. ड्रायव्हरला झोप येत होती. बिचाऱ्याची आधी झोप झाली नसावी किंवा दिवसभर ड्रायव्हिंग करून पुन्हा हा कॉल घेतला असावा. शेवटी माणूस कशासाठी करतो? पोटासाठीच ना. विद्याधर आणि सचिननं गाडी थांबवली. त्यांनी ड्रायव्हरला मागं बसायला सांगितलं. तोपर्यंत आमचा रस्ता चुकला होता. आम्ही ताडोबा जंगलातून चाललो होतो. ड्रायव्हर गाडीतून खाली उतरायला घाबरला, कारण गेल्या आठवड्यात एका मुलीला पहाटे एका वाघानं मारलं होतं. वाघांना खायला कमी पडल्यामुळं आता ते मॅन इटर्स झाले आहेत. पटकन कसं तरी ड्रायव्हर उतरला आणि विद्याधर, सचिन यांनी गाडीचा ताबा घेतला आणि आम्ही सगळेजण सकाळी 6:45 वाजता सर्चला पोहोचलो. अपेक्षेपेक्षा 2 तास उशीर झाला होता. ड्रायव्हर बिचारा ओशाळला होता. परत कधी जाणार असं विचारत होता. अगदी दुपारपर्यंत तिथंच थांबला होता. आम्ही तिघंही फ्रेश होऊन सकाळी न्याहारी केली. दांतेश्वरी देवीचं दर्शन घेतलं. रुग्णासाठी आशीर्वाद मागितले आणि ऑपरेशनसाठी रवाना झालो. ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. तिथले पेशंट अतिशय सोशिक आणि समंजस असतात. त्यांच्या डोळ्यात प्रेम आणि आदराची भावना दिसून येते. शब्दांपेक्षा डोळ्यांनी ते जास्त बोलतात आणि मला नेहमी हे जाणवतं, भावतं, आवडतं. आम्हाला परत यावं लागलं. सर आणि अम्मा यांना खूप वाईट वाटलं. परत परत ते बोलून दाखवत होते.
आम्हाला खूप संकोचल्यासारखं वाटत होतं. संध्याकाळी प्रार्थनेच्या वेळी सरांनी सगळ्यांसमोर हे बोलून दाखवलं. खरं तर आमची नैतिक जबाबदारी ती होती. कुठल्याही रुग्णाला काहीही कॉम्प्लिकेशन्स झाली की त्याची सगळी जबाबदारी आमचीच असते. रुग्णसेवा हे व्रत असतं, हे आम्ही सर आणि अम्मा यांच्याकडूनच तर शिकलो ना. प्रत्येक कॅम्पला आजारी असल्या तरी अम्मा दिवस रात्र डोळ्यात तेल घालून प्रत्येक रुग्णाची सेवा करतात. रुग्ण स्टेबल करून आम्ही रात्री 11 वाजता सर्चमधून निघालो. नागपूरला सर्चचीच गाडी आम्हाला होती. वाटेत जणू जंगल सफारी होती. 2 वेळा कोल्हे आणि एकदा वाघोबाचं दर्शन झालं. हां, ही ट्रिप मस्त झाली. पहाटेच्या फ्लाईटनं आम्ही पुण्यात आलो. मस्तपैकी गरमागरम चहा घेतला आणि डोक्याला तेल लावून एक सकाळची गाढ झोप मागून घेतली. गडचिरोली या आठवलेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक सदासूत, डॉक्टर संजय सदाशिव शिवदे, लोणंद. लेखन दिनांक 1 नोव्हेंबर 2023. डॉक्टर शिवदे यांचा मोबाईल नंबर 9890361022. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.